आज आपण कारल्याची भाजी बनवणार आहोत. या पद्धतीने बनवलेली कारल्याची भाजी खायला अजिबात कडू लागत नाही. तुम्ही जर कधी या पद्धतीने ट्राय केली नसेल तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. दरवेळी तुम्ही याच पद्धतीने बनवून खाल. त्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला कारली घ्यायची आहे. कवळी कारली आपल्याला घ्यायची आहेत आणि आपल्याला ती आता कापून घ्यायची आहे. तर कापण्यासाठी आपल्याला फक्त एका साईडने कट करून घ्यायचं आहे, आरपार कट आपल्याला नाही करायचं आहे. आणि ज्या काही मधल्या बिया आहेत त्या सर्व आपल्याला काढून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने आपण सर्व कारली अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. आतमधल्या सर्व बिया आपण काढून घेतलेल्या आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण सर्व कारले आहेत ते कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे वाफवण्यासाठी ठेवणार आहोत. तर इथे कट केलेली सर्व कारली आपण कढईमध्ये घेतली आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि थोडीशी आपल्याला यामध्ये हळद घालायची आहे. तर आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे, फक्त वाफेवरतीच हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर आता आपण यामध्ये हळदसुद्धा घालणार आहोत. तर हळद आणि मीठ घातल्यानंतर हे दोन्ही आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला हे गॅसवरती वाफवण्यासाठी ठेवायचे आहेत. तर पाण्याचा यूज आपल्याला नाही करायचा. तुम्ही हे ज्याप्रमाणे आपण मोदक स्टीम करतो त्या पद्धतीने सुद्धा वाफवून घेऊ शकता. 5 ते 10 मिनिटात हे छान वाफवले जातात. गॅस आहे तो कमीवरती ठेवायचा आहे आणि हे छान वाफवले जातात. इथे तुम्ही बघू शकता हे छान शिजलेले आहेत, तेही पाण्याचा वापर न करता. आता आपण सर्व कारले आहेत ते एका डिशमध्ये काढून घेऊयात. याप्रमाणे वाफवलेल्या कारल्याची भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता कारल्याला सुद्धा छान असं पाणीसुद्धा सुटलेलं आहे. तर ही सर्व कारली आपण डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आता आपण ही कारली थोडीशी फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये एक एक करून आपल्याला ही कारली आहेत ती सोडून घ्यायची आहे आणि छान अशी क्रिस्पी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. आपल्याला 5 मिनिटानंतर आलटून पलटून हे सर्व बाजूने छानपैकी फ्राय करून घ्यायचे. फ्राय झाल्यानंतर आपण आता ही कारली आहेत ते काढून घेणार आहोत. आता आपण याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये आपण कांदा घातलेला आहे. थोडासा आपण यामध्ये टॅमॅटोसुद्धा घालणार आहोत. तर कांदा छान भाजला की यामध्ये आपला लसूण घातलेला आहे. तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा घालू शकता.
आता आपण यामध्ये टमाटर घालणार आहोत. तर टमाटरसुद्धा आपण यामध्ये घातलेला आहे. टमाटर छान शिजलं की त्यामध्ये आपल्याला चिंच घालायची आहे. चिंचमुळे भाजी जास्त कडू लागत नाही. त्यानंतर आपण यामध्ये लाल तिखट घातलेले, 2 चमचे लाल तिखट घातलेले आहे. 1 चमचा आपण यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालून हे सर्व जे मसाले आहेत ते मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स झाले की आपल्याला यामध्ये एक एक करून सर्व कारले आहेत ते सोडून द्यायचे आहेत. कढईमध्ये सर्व कारले टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिटासाठी कारले आहेत ते आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे आणि यावरती झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटासाठी हे शिजण्यासाठी ठेवायचे आहे. तर या पद्धतीने ही फ्राय कारल्याची भाजी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही बघू शकता भाजी दिसायलासुद्धा खूप छान दिसत आहे आणि खायलासुद्धा खूप भारी लागते. 5 मिनिटानंतर आपण झाकण आहे ते खोललेलं आहे आणि भाजी आहे ती छान शिजलेली आहे. आता आपण ती डब्यामध्ये काढून घेऊया. तर इथे आपण ही डब्यामध्ये काढलेली आहे आणि तुम्ही बघू शकता या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी कधी ट्राय केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही कारल्याची भाजी कशी वाटली ते सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. तरी आपण डब्यामध्ये भरलेली आहे आणि तुम्ही ही भाजी भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा ही भाजी खायला खूप टेस्टी लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण अगदी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.